नमस्कार, आज मला बनवायची होती जवसाची चटणी. त्यासाठी मी इथं एक वाटी जवस घेतलं, स्वच्छ असं निवडून कढईमध्ये भाजून घेतलं. कढईमध्ये भाजताना खूप मंद आचेवर भाजायचं. असं तडतड आवाज आला की जवस खूप छान असं भाजलं जातं आणि खूप छान अशी खमंग चटणी लागते. भाजताना फक्त धुवायचं नाही ते, नाहीतर चिकट होतं. नंतर गॅस बंद करायचा आणि कढईमध्ये आहे असंच ते थंड होऊ द्यायचं. आहे त्या कढईमध्ये थंड केलं की हे छान असं कुरकुरीत होतात. हे जवस कुरकुरीत होतं. नंतर थंड झालेलं जवस मिक्सरच्या जारमध्ये काढलं. मिक्सरची जी सगळ्यात छोटं भांडं असतं त्यामध्ये बारीक करायचं. खूप छान बारीक होतं, आधीमध्ये असं मोठं मोठं राहत नाही ते. मिक्सरवरती बारीक करून घेतलं की एक चमचा मीठ टाकायचं आणि 2 चमचे लाल मिरची पावडर टाकायची. 2 चमचे लाल मिरची पावडर टाकायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की नंतर एकदा मिक्सरवरती फिरवून घ्यायचं. खूप छान अशी जवसाची चटणी तयार होते. हिवाळ्यामध्ये नक्की खावी अशी जवसाची चटणी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.